ठेवण्यात आल्या आहेत. न्यूज रिपोर्टर स्वप्नील झोडगेंसह Sushil Thorat, S nine media, Ahmednagar. Karjat तालुक्यातील मिरजगाव जिल्हा परिषद गटात मागास क्षेत्र अनुदान निधी अंतर्गत एक दिवसीय सूक्ष्म नियोजन प्रभाग स्तरीय कार्यशाळेच्या आयोजनासह जिल्हा परिषद सदस्य परमवीर पांडुळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रभाग समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी आढावा घेताना सर्व विभागांवर चर्चा झाली. कार्यक्रमासाठी पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच आदींसह मान्यवर आणि ग्रामस्थ हजर होते.
मिरजगाव जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषद सदस्य परमवीर पांडुळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रभाग बैठक आयोजित करण्यात आली होती. गावनिहाय विविध योजनांचा आढावा यावेळी घेण्यात आला. यासाठी ग्रामसेवक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी यांनी आपल्या अडीअडचणी विशद करताना त्यावर उपाययोजनांबाबत चर्चा केली. परमवीर पांडुळे यांनी काही समस्यांवर उपाययोजना करत आपण नगरला चला, लगेचच मार्ग काढू, दाखला मिळवून देऊ असा सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी आगामी काळात दुष्काळी परिस्थितीला कशा पद्धतीनं तोंड द्यावं लागेल याबाबत सविस्तर चर्चा झाली. प्रभाग समितीचे सचिव विस्तार अधिकारी एस एस भोग यांनी सर्व विषयांचा आढावा घेतला, तर विस्तार अधिकारी डी डी काकडे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी पंचायत समिती सदस्य डॉक्टर पंढरीनाथ गोरे, मिरजगावचे सरपंच सारंग घोडेस्वार, उपसरपंच अमृत लिंगडे, गुलाब तनपुरे, संपत बावडकर, काशीश्वर बुद्धिवंत, एकनाथ गांगर्डे आदींसह अनेक अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी प्रभाग समितीचे अध्यक्ष आणि जिल्हा परिषद सदस्य परमवीर पांडुळे यांनी आपल्या भाषणातून आढावा बैठकीत टंचाईला सक्षमपणे तोंड देण्यासाठी सर्वांनी सज्ज राहण्याचं आवाहन करताना कितीही अडचणीचा काळ आला तरी सर्वांच्या सहकार्यानं डगमगणार नाही असं सांगत प्रत्येक बाबींवर सर्वांनी योग्य पद्धतीनं नियोजन करण्याचं आवाहन केलं.
मिरजगाव जिल्हा परिषद गट यांच्या बी आर जी एफच्या ट्रेनिंगच्या संदर्भामध्ये आणि प्रभाग समितीच्या बैठकीच्या निमित्ताने सर्वजण गटातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, सरपंच, ग्रामसेवक सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे आणि एक चांगल्या पद्धतीचे वेगवेगळे विषय या निमित्ताने झालेले आहेत. येत्या काही दिवसामध्ये हा तालुका कायम.
यानंतर यशदा पुणे आयोजित एक दिवसीय सूक्ष्म नियोजन प्रभागस्तरीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी मिरजगाव गटातील लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. प्रथमतः यशदाचे मास्टर ट्रेनर Ashish Bora यांनी लोकसहभागातून नियोजन विशद करताना विकेंद्रित नियोजनाचं महत्त्व सांगून सूक्ष्म नियोजनाबाबत माहिती दिली. गावातील फक्त एका ज वर म्हणजे जनतेवर लक्ष न देता इतर चार जचा विकास केला तरच खरा विकास होईल असं सांगताना जनतेबरोबर जमीन, जल, जंगल आणि जनावरे यांच्या विकासाचे नियोजनाचं काम शासनानंच हाती घेतलं असल्याचं सांगितलं. बी आर जी एफ कक्षाचे समाजप्रवर्तक आणि यशदाचे मास्टर ट्रेनर जनक वाघमारे यांनी सूक्ष्म नियोजन प्रक्रियेतील विविध विभागांची माहिती कोशांबाबतचे नमुने पीपीटीद्वारे दाखवून माहिती दिली आणि ते भरण्याबाबत मार्गदर्शन केलं. शेवटी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे दुसंगे यांच्यासह अनेक विस्तार अधिकारी, परदेशी शिक्षण विस्तार अधिकारी सुनंदा सोनवणे, विस्तार अधिकारी वृषाली साबळे, कृषी विस्तार अधिकारी बनसोडे, सी एम पवार, शाखा अभियंता मुलगीर, विस्तार अधिकारी वटकरे, बीआरजीएफचे अभियंता संजय कदम, संग्राम केंद्राचे समन्वयक दादासाहेब मुळे, फिरोज शेख, विशाल काकडे आणि पंचायत समितीचे विविध भागांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. मिरजगावचे ग्रामविस्तार अधिकारी विजय बनाते आणि त्यांच्या ग्रामपंचायतीच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मेहनतीनं हा कार्यक्रम यशस्वी पार पडला. Bureau report, S nine media, Karjat.